खोट्या rape केसेसमध्ये स्त्रिया त्यांच्यासाठी बनलेल्या कायद्याचा दुरुपयोग करत आहेत, त्यासाठी एक लँडमार्क जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. प्रस्तुतच्या प्रकरणामध्ये असं सांगितलं आहे की acquittal is not meant to fake case, म्हणजेच तुम्ही जर निर्दोष मुक्त झाला असाल, याचा अर्थ असा नाही आहे की ज्यांनी केस केलेली आहे त्यांनी ती खोटी केस केलेली आहे. ॲक्विटल म्हणजे एव्हिडन्स सफिशियंट नाही आहेत, म्हणजेच त्याला पूर्णपणे तो आरोपी आहे हे सिद्ध करण्यासाठी बियॉन्ड अ रिझनेबल डाऊट, म्हणजेच कोर्टाच्या मनामध्ये कसलाही संशय उरता कामा नये असे तुमचे पुरावे असले पाहिजेत, मगच आपल्या भारतामध्ये शिक्षा दिली जाते. कारण आपला भारताचा न्यायच मुळात 100 गुन्हेगार सुटले तरी चालेल, पण एक इनोसंटला शिक्षा नाही झाली पाहिजे या तत्वावर आधारित आहे. या केसच्या फॅक्ट्स अशा होत्या की एक मॅरिड माणूस होता आणि त्याचा अफेअर होता एका स्त्रीसोबत. त्याने तिला खोटं आश्वासन दिलं की मी माझ्या बायकोला डिवोर्स देतो, तू माझ्यासोबत अफेअर कर, म्हणजे लिव्ह इनमध्ये राहा, मी तुझ्यासोबत लवकरात लवकर लग्न करेल, असे खोटे आश्वासनं त्या व्यक्तीने त्या व्यक्तीला दिले. जेव्हा ती त्याला लग्न करण्यास त्याला फोर्स करते, तेव्हा तो म्हणतो की मी लग्न नाही करू शकत, माझी बायको आहे, मुलं आहेत, मी लग्न नाही करू शकत. ते ऐकताच त्या स्त्रीला राग येतो, ती त्याच्या घरी जाते आणि धिंगाणा करते. त्या दरम्यान ही गोष्ट त्याच्या बायकोला कळते आणि ती बायकोसुद्धा त्या व्यक्तीला म्हणते की ह्या बाईपासनं लांब राहिलंच तरच आपलं संसार टिकेल. घरी जाऊनसुद्धा काही उपयोग झाला नाही म्हणून बाईनं रागामध्ये गँगरेपची केस त्या माणसाविरुद्ध टाकली. त्यामध्ये त्याचा जो मित्र होता त्यालाही तिने अक्यूज म्हणून नाव दिलं. जेव्हा प्रोसिडिंग्स चालू होत्या तेव्हा त्याने व्यवस्थित पुरावे दाखल केले, चॅट्स दाखवले, रेकॉर्डिंग्स दाखवले. त्या दरम्यान त्याचा जो मित्र होता, ज्याचं नाव त्या स्त्रीने गँगरेपमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं होतं, त्या व्यक्तीनं फाशी घेतली. तरीही तो लढत राहिला आणि त्याने कोर्टाला सर्व पुरावे दिले की हे सगळं सेक्शुअल रिलेशन तिच्या कन्सर्ननी झालेलं आहे आणि हा काही गँगरेप नव्हता. UP हायकोर्टाने त्या स्त्रीला 7 वर्षाची शिक्षा दिलेली आहे. तिनं जो rape case केला होता तो SC/ST ॲक्टनुसारही केला होता. कोर्टाचं म्हणणं होतं की तिनं फक्तच rape केसचा अब्यूज नाही केलेला आहे, तर तिनं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या केसचं सुद्धा अब्यूज केलेला आहे.
कोर्टाने पुढे सांगितलंय की जेव्हा तुमच्यावरती अशा प्रकारच्या केसेस येतात तेव्हा तुम्हाला एन्झायटी होते, डिप्रेशन होते, तुमच्या बिहेवियरल चेंजेस होतात, लोक तुम्हाला कट ऑफ करून टाकतात, तुमची नोकरी जाते, तुम्हाला प्रचंड ट्रॉमाज फेस करावे लागतात. तरीही कायद्यामध्ये 211 भारतीय न्यायसंहितेमध्ये फॉल्स ॲक्विझिशनसाठी एक वेगळी तरतूद लिहून ठेवलेली आहे. त्या तरतुदीचा कुणीही फायदा घेत नाही. 182मध्येही पब्लिक सर्वंटवर फॉल्स ॲलिगेशन्ससाठी तरतुदी लिहून ठेवलेल्या आहेत. फॉल्स एव्हिडन्ससाठी BSNमध्ये लिहून ठेवलेलं आहे. अशा केसेसला घाबरल्यापेक्षा या सगळ्या सेक्शनचा वापर सिटिझन्सनी करावा असं फॉल्स ॲलिगेशनला घाबरल्यापेक्षा किंवा आत्महत्या केल्यापेक्षा सुप्रीम कोर्टाने सर्वांनाच असं अपील केलेली आहे की सेक्शन 211 फॉल्स ॲक्विजिशन या सेक्शनचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे. त्याच अनुषंगाने या केसमध्ये त्या स्त्रीला 7.5 वर्षाची कारावासाची शिक्षा कोर्टाने ठरवलेली आहे आणि 2 लाख रुपये कॉम्पेन्सेशन तिला द्यावं लागणार आहे. प्रस्तुतचं अत्यंत लँडमार्क असं जजमेंट आहे. सातत्याने जे फेक ॲलिगेशन्स स्त्री करते, थोडं जरी काही कारणं झाले की 354च्या केसेस करा, गँगरेपच्या केसेस करा किंवा rape cases करा, हे जे स्त्रीच्या संरक्षणासाठी बनलेल्या कायद्याचा ती दुरुपयोग जी करत आहे त्याचं एक चांगलं चॅलेंजिंग सेक्शन 211 आहे आणि त्याचा वापर करा असं सुप्रीम कोर्टाचं आवाहन आहे.